Geeta's Recipe आज सत्यनारायणाचा प्रसाद कसा करायचा हे पाहणार आहोत. सत्यनारायणाच्या प्रसादाला सव्वा किलो, सव्वा वाटी, सव्वा भांडं असं माप घ्यायचं आहे. इथे मी सव्वा वाटीचं माप घेतलेलं आहे. तेव्हा त्याचे साहित्य बघूया. आणि हो, माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ शेअरही करा. आणि हो, बे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. इथे मी सव्वा वाटीचं माप घेतलेलं आहे. सव्वा वाटी रवा घेतलेला आहे, सव्वा वाटी साखर घेतलेला आहे आणि इथं सव्वा वाटी दूध आणि एक वाटी पाणी असं घेतलेलं आहे. पाणी इथे का मिक्स केलेलं आहे तेही मी पुढे सांगणार आहे. ज्या वाटीने आपण रवा, साखर, दूध हे मापलेलं आहे त्याच वाटीने इथे तूप घेतलेलं आहे सव्वा वाटी, काजू बदाम काप घेतलेले आहेत, एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे, दोन चमचे बेदाणे घेतलेले आहेत आणि इथे लिंबू घेतला आहे. हे का घेतलं आहे हे पण मी नंतर सांगणार आहे, ती एक टीप आहे. परत एक केळ घेतलं आहे. रेसिपी सुरू करायच्या आधी सुरुवातीला एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये दूध आणि पाणी आपण मिक्स केलेलं आहे ते एका गॅसवर उकळायला ठेवायचं आहे. आपण जे केळ घेतलेलं होतं ते आता ह्याचे काप करून घ्यायचे आहेत. आता हे काप करून घ्यायचे आणि आता त्याच्यावर जे लिंबू घेतलेलं आपण ते ह्या केळावर फक्त दोन थेंब लिंबू रसाचे टाकायचे आहेत आणि हा लिंबू रस सगळीकडे लावून घ्यायचा आहे. तर हे असं का करायचं आहे, तर आपण हे जेव्हा शिऱ्यामध्ये केळे घालणार त्यावेळी थोड्या वेळाने केळी त्यातली काळी पडतात, तेव्हा ती त्यात काळी पडू नयेत म्हणून लिंबू रस त्याला लावून घ्यायचा आहे. आता गॅसवर एक दुसरं भांडं ठेवायचं, त्यामध्ये आपण जे तूप घेतलेलं होतं ते सगळं तूप त्यात घालायचं आहे आणि तूप थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये जो रवा घेतलेला आपण तो सगळा रवा त्यामध्ये घालायचा आहे आणि एकसारखं गॅस मंद करून एकसारखं हलवायचं आहे. मंद गॅसवर असं हलवत हलवत बदामी रंगावर रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत आलेला आहे. एक मिनिटभर अजून रवा हलवूया. रवा भाजलेला आहे, रंग त्याचा असा बदामी कलर झाला आहे. आता इकडे दूध आणि पाणी आपण उकळून घेतलेलं ते हळूहळू याच्यामध्ये घालायचं आहे. जर तुम्ही सगळं एकदम त्यात ओतायला गेला तर रवा भांड्याच्या बाहेरही येऊ शकतो, म्हणून असं थोडं थोडं घालून हलवून परत थोडं घालायचं आहे आणि परत हलवायचं आहे. असं करत करत सगळं ते दूध आणि पाणी सगळं ह्या शिऱ्यामध्ये घालायचं आहे आणि एकसारखं हलवायचं आहे.
हे आता हे एकसारखं हलवलेलं आहे. आता इथे काय करायचं, आपण जे केळं कापून ठेवलेली ते आता केळं यामध्ये घालायचे आहेत आणि यामध्ये चांगली मिक्स करायची आहेत. अशी चांगली मिक्स केली. शिरा खाताना केळांचा स्वाद एकदम छान लागतो. आता याला झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफ आणायचे. वाफ आणून आता दोन मिनटं झालेले आहेत. यामध्ये बेदाणे घालायचे आहेत आणि बेदाणे घालून चांगलं हलवायचं आहे. ते हलवल्यानंतर त्याच्यात ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, बदाम आणि काजू काप केलेले, परत वेलदोडा पूड घालायचे आहे आणि जी साखर मापून घेतलेली ती साखरही घालायची आहे आणि हेही चांगलं हलवायचं आहे, साखरही त्यात हलवायची. तर आता इथे दूध आणि पाणी मी का घेतले, नुसतं दूध का वापरलं नाही, तर नुसतं दूध वापरल्याने शिरा जर गार झाला तर तो असा सुट्टा सुट्टा होतो आणि पाणी त्यात पाणी वापरल्याने असा शिरा मऊ राहतो शेवटपर्यंत. त्यामुळं दूध आणि पाणी हे मिक्स करायचं आहे. आता हे चांगलं हलवायचं आणि याला चांगली पाच मिनटं वाफ आणायची आहे आणि त्या पाच मिनटाच्या त्यामध्ये दोनदा असं का झाकण काढून आपण हलवायचं आहे. झाकण ठेवून ह्याला पाच मिनटं वाफ आणूया. आता हे पाच मिनटं झालेले आहेत. आपला शिरा बघा आता एकदम असा मऊसूत आता शिरा तयार झालेला आहे. एकदम छान असा मऊसूत शिरा झालेला आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. तुम्हाला सत्यनारायणच्या प्रसादाचा शिरा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.